नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाड संपवायला दोनच दिवस बाकी आहे. दोनच दिवस म्हणजे आज, उद्या शनिवार, परवा रविवार, शेवटचा दिवस आहे. त्यामुळं आम्ही जसं तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की तुम्हाला पुणे आणि पिंपरी चिंचवडमधले एक से एक नॉनव्हेज हॉटेल्स आम्ही दाखवणार आहोत आणि त्या ठिकाणच्या स्पेशल डिशेससुद्धा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत आमच्या चॅनलवर. त्याचप्रमाणे आता आज आपण आलेलो आहोत हिंजवडीमध्ये. हिंजवडी फेज वनमध्ये मॅन्झनाइन हॉटेल जे आहे त्याच्या एक्झॅक्टली बाजूला आपण आलेलो आहोत या ठिकाणी अरेबियन मंदी हॉटेलमध्ये. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे चिकन आहे, मटन आहे, मंदी मिळतात. सहा ते सात जणांपासून ते आठ ते दहा जणांना अवेलेबल आहे अशी चिकनची आणि मटणाची मंदी मिळते. चला तर बघूयात अरेबियन मंदीमध्ये काय काय मिळतं ते. चला आतमध्ये जाऊयात, बघूयात यांचा सेटअप कसा आहे, बैठक व्यवस्था कशी आहे आणि फूड कसं आहे ते. अरेबियन मंदी आपण आतमध्ये आलेलो आहोत. हा वॉकिंग स्पेस आहे. मित्रांनो, आतमधला हा जो सिटिंग अरेंजमेंट आहे कशा पद्धतीची आहे हे आपण आता बघतोय. भारतीय बैठक म्हणजे मांडी घालून सुद्धा आपल्याला बसता येईल अशा पद्धतीचे अरेंजमेंट सुद्धा आहे. मित्रांनो, या ठिकाणी जी बैठक व्यवस्था आहे या दोन्ही पद्धतीच्या आहेत. एकीकडं भारतीय बैठक सुद्धा आपण घेऊ शकतो आणि ज्यांना टेबल खुर्ची हवी आहे त्याच्यासाठी ही टेबल खुर्चीची व्यवस्था या ठिकाणी आहे.
या सर्व अँटिक ज्या म्हणता येईल, हा हुक्का आहे पाणी सर्व करण्यासाठी किंवा पूर्वी वाईन किंवा दारू सर्व करण्यासाठी या अशा पद्धतीच्या वस्तू वापरल्या जात होत्या. वरती जर आपण पाहिलं तर वरती जरा अलाउद्दीनचा चिराग दिसतोय.
<clears throat> मेरा नाम मनीष राजे भोसले है. तो हमने अल्फ़ा मंडी ऑर्डर किया था. उसके पहले हमने एक कबाब ऑर्डर किया था, चिकन टिक्का कबाब ऑर्डर किया था, नवाबी कबाब. टेस्ट अच्छा है और ये मंडी तो मैंने पहली बार ट्राई किया है, अच्छा लगा खा के.
मेरा नाम आकिब है. तो दिस मंदी मैंने पहले भी खाया है सोलापुर में, हैदराबाद में. सो जो प्रॉपर हैदराबादी होता है वो है, बट not exact, but अच्छा है टेस्ट काफ़ी. और अगर अल्फ़ाम भी देखेंगे तो आप अच्छा है, it's quality is very good, तो डेफिनेटली ट्राई कर सकते हैं. Thank you.
मित्रांनो, आता या अरेबियन मंदी हॉटेलमधल्या यांच्या ज्या स्पेशल डिशेस आहेत, काही मॉकटेल्स आहेत, काही स्टार्टर्स आहेत, त्याचप्रमाणे मंदी आहे, हे सर्व काही आपण ऑर्डर केलेले आहेत. आता एक एक पदार्थ आपले येत आहेत. या ठिकाणी मॉकटेल्स आलेले आहेत. Red moji, blue mojito, virgin mojito आणि फ्रूट पंच. आपले स्टार्टर्स जे आहेत ते स्टार्टर्स आलेले आहेत. Royal Seema chicken tikka, Nizami chicken tikka, Guntur chicken tikka, Guntur chicken fry, Sekenia chicken fry, chicken Greek shorba shawarma, chicken lebni shawarma, veg falafel आणि हे आहे तंदुरी चिकन, ग्रिल चिकन, आणि अरेबियन मंदीची स्पेशल एक आपण डिश मागवली जी पाच ते सहा लोकांसाठी आहे. मिक्स प्लॉटर मंदी आलेली आहे आपली. ही साधारणतः पाच ते सहा जणांसाठीची असते आणि ही आपल्या समोर आहे. यामध्ये आपल्याला चिकनचे वेगवेगळे व्हरायटी जी आहे ती दिलेली आहे. मधी मटन ज्युसी आहे, त्याचप्रमाणे इथं shawarma आहे, अल्फाम chicken, grill piece,
Shawarma, falafel, barbecue chicken,
falafel, barbecue chicken,
चम्मच चटनी है,
ही चटणी आहे आपल्याबरोबर आणि खाली संपूर्ण
ये मरक का सूप है वो
मरा मरक्का सूप, मेयोनी सॉस आहे आणि त्याच्या खाली संपूर्ण राईस आहे आणि मस्त असं डेकोर केलेलं आहे. पाच ते सहा जण व्यवस्थित खातील अशी ही डिश आहे.
माझं नाव सागर शेडगे. मी इथे चिकन बोनलेस बिर्याणी मागवली आहे आणि टेस्ट खूप छान आहे. पहिल्यांदाच आलो आहे मी, पण खूप छान टेस्ट आहे इथे.
मित्रांनो, आता ह्या अरेबियन मंदी हॉटेलमधले हे जे सगळे पदार्थ आहेत ते आलेले आहेत. स्टार्टर आहे, चिकन आहे, त्याचनंतर यांची मंदी आहे आणि त्याचबरोबर आपल्याकडं या ठिकाणी मॉकटेल्स आहेत. आता एक एक पदार्थ आपण यांचे टेस्ट करणार आहोत, बघूयात काय काय आहे ते.
Guntur chicken fry, Sukanya chicken fry, Rayalaseema chicken tikka, Guntur chicken tikka, Miami chicken tikka.
मित्रांनो, आपण स्टार्टर्स सगळे बघितलेले आहेत. आता ह्या ही जी मंदी थाली आलेली आहे, ह्या मंदी थालीमधलं काय काय आहे ते आता आपण बघूयात, तेही टेस्ट करूयात. सुरुवातीला हे आहे व्हेज फलाफल. मित्रांनो, हे आहे बार्बिक्यू चिकन. आपण ह्याची टेस्ट जी आहे हे मेयोनीज बरोबर घेऊयात.
हम्म. मित्रांनो, आणखीन एक यामध्ये पदार्थ आहे, हा आहे ग्रिल फिश. मित्रांनो, हे आहे अल्फाम चिकन, हे आहे ज्युसी मटन. हम्म. पूर्ण असं काय म्हणतो आपण त्याचं, एकदम ज्युसी आहे, असं जास्त ताणावं लागत नाही, वेगळी टेस्ट आहे. या प्लॉटरचं वैशिष्ट्य म्हणजे काय मित्रांनो माहिती आहे का? यामध्ये अंडी आहे, चिकन आहे, फिश आहे, मटन आहे, सगळे जे टेस्ट आहेत आपण ह्याच्यामध्ये या घेऊ शकतो. आणि साधारणतः पाच माणसं व्यवस्थित खातील अशी थाळी आहे. त्यामुळे जर तुम्ही ग्रुपने जर आलात तर ही रेकमेंड आहे, कारण की वेगवेगळे पदार्थ मागवण्यापेक्षा एका ह्याच्यामध्ये सर्व पदार्थाची तुम्हाला टेस्ट घेता येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आखाडाचे एक दोन दिवस राहिलेत आणि ही अशी भव्य अशी थाळी खा जर खायची असेल तर हिंजवडी वाकड येथील अरेबियन मंदीला भेट द्या. आता आपण हे सगळे पदार्थ जे आहेत नेहमीप्रमाणे संपवून टाकणार आहोत आणि तोपर्यंत आपलं khadad bandya channel जे आहे ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या खादाड मित्रांना शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, या ह्याच्यामधला जो महत्त्वाचा घटक आहे राईस, आपण याबरोबर येतो तो टेस्ट करूयात कसा आहे. आणि त्याबरोबर टमाटो चटणी ही आहे
मराक्का सूप.
आणि हा आहे मराक्का सूप. हम्म, वेगळाच टेस्ट आहे. आपण हा जो राईस आहे राईस का टेस्ट आपण बघूयात कशी आहे, कारण हा खास त्यासाठी तयार केला जातो. ज्याप्रमाणे आपण बिर्याणी राईस किंवा पुलाव राईस करतो तसा ह्या मंदीसाठी हा एक राईस तयार केला जात असतो. हम्म. मित्रांनो, हे जे अरेबियन मंदी हॉटेल आहे हिंजवडीमध्ये आहे, फेज वन मॅन्झिनाईनच्या शेजारीच आहे. डिटेल पत्ता आणि ह्यांचे जे रेट आहेत मंदीचे किंवा चिकनचे किंवा मटन थाळीचे हे सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले असतात. मित्रांनो, अनेक जण आम्हाला कमेंट करतात की तुम्ही व्हिडिओमध्ये चालू असताना ते रेट सांगत नाहीत. मग मित्रांनो, रेट संपूर्ण चालू व्हिडिओमध्ये टाकणं शक्य नसतं, कारण की तो व्हिडिओ जास्त मोठा होऊ शकतो. त्यामुळं बरेचसे रेट्स आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि तिथला पत्तासुद्धा जो असतो हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असतो. त्यामुळे कृपया डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा.